नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सोयाबीनसाठी हेक्टरी 1160 रुपये पीक विमा हप्ता ही संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2025साठी प्रधानमंत्री पीक विमा योजना लागू करण्यात आली आहे. या योजनेत 1 जुलै ते 31 जुलै या कालावधीत शेतकऱ्यांना सहभागी होता येणार आहे. यावेळी 1 रुपयात पीक विमा योजना बंद करण्यात आल्याने सोयाबीनसाठी हेक्टरी 1160 रुपये तर कपाशीसाठी हेक्टरी 900 रुपये पीक विमा हप्ता भरावा लागणार आहे. या योजनेत अधिकाधिक शेतकऱ्यांनी सहभागी होण्याचे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तकुमार कडसाईत यांनी केले आहे. जिल्ह्यात खरीप हंगाम 2025साठी प्रधानमंत्री पीक विमा योजना लागू केली आहे. कर्जदार तसेच बिगर कर्जदार शेतकऱ्यांना ऐच्छिक आहे. भारतीय कृषी विमा कंपनी लिमिटेड या विमा कंपनीमार्फत राबविण्यात येणारी ही योजना सोयाबीन, कपाशी, ज्वारी, तूर, उडीद व मूग या पिकांसाठी लागू करण्यात आली आहे. या योजनेत 1 रुपयात पीक विमा योजना बंद केल्यामुळे शेतकऱ्यांना विमा हप्ता खरीप हंगामासाठी 2%, रब्बी हंगामासाठी 1.5% तसेच खरीप व रब्बी हंगामातील नगदी पिकांसाठी 5% असा मर्यादित ठेवण्यात आला आहे. अधिसूचित क्षेत्रासाठी अधिसूचित पिकांचे उंबरठा उत्पादन हे मागील 7 वर्षांपैकी सर्वाधिक उत्पादनाच्या 5 वर्षाचे सरासरी उत्पादन गुणिले त्या पिकाचा जोखीम स्तर विचारात घेऊन निश्चित केली जाणार आहे. योजनेमध्ये सहभागासाठी शेतकऱ्यांना ओळखपत्र क्रमांक असणे अनिवार्य आहे. पीक विमा नुकसान भरपाईसाठी ई पीक पाहणी अंतर्गत पिकांची नोंद करणे बंधनकारक राहील. पीक विमा नुकसान भरपाईसाठी ई पीक पाहणी अंतर्गत पिकांची नोंद करणे बंधनकारक राहणार आहे. विमा योजनेत विमा घेतलेले पीक व ई पीक पाहणीमध्ये नोंदवलेले पीक यामध्ये तफावतीचा मुद्दा उद्भवल्यास ई पीक पाहणीमध्ये नोंदवलेले पीक अंतिम गृहीत धरण्यात येईल. पीक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी आधार कार्ड, बँक पासबुक, पीक पेरा, स्वयंघोषणापत्र, सातबारा 8 व शेतकरी ओळखपत्र क्रमांक आवश्यक आहे. नुकसानीचे घटक केले बंद. मित्रांनो, या योजनेअंतर्गत खरीप हंगामातील पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत विविध नैसर्गिक आपत्ती किंवा पीक उत्पादनावर विपरीत परिणाम करणाऱ्या इतर बाबींमुळे हंगामाच्या शेवटी पीक कापणी प्रयोगाच्या आधारे तांत्रिक उत्पादन आधारे सदर महसूल मंडळामध्ये पिकाच्या उंबरठा उत्पादनाच्या तुलनेत येणारी घट गृहीत धरून नुकसान भरपाई मिळेल. हंगामात घेण्यात आलेल्या पीक कापणी प्रयोगातून प्राप्त होणाऱ्या सरासरी उत्पन्नाची तुलना ही उंबरठा उत्पन्नाशी करून हंगामाच्या शेवटी नुकसान भरपाई निश्चित करण्यात येणार आहे. यापूर्वी मिळणाऱ्या मध्य हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, विस्तृत स्थानिक नैसर्गिक आपत्ती, कापणी पश्चात नुकसान हे घटक वगळल्यामुळे आता केवळ उत्पादन आधारित नुकसान घटकावर भरपाई मिळणार आहे. हे या घटकांतर्गत आतापर्यंत सर्वात कमी परतावा मिळाला होता.